अरे बापले, आजकल तो बड़े बड़े लोग भी शाला सीखने लगे. क्या क्या कर रही हो तुम? ऐसे कैसे क्या लिख रही हो? क्या शाला जाना स्टार्ट किया है क्या आपने अभी?
अहो पवनचे पप्पा, तुम्ही अक्षराला शाळेत सोडायला गेलो नव्हतो का आपण?
हाँ. हाँ हाँ हाँ.
तिथं मॅडम म्हणल्या भागवतला तर काहीच येत नाही. मग मी म्हणलं कसं काय येत नाही हीच बघायचंय म्हणलं मला.
हाँ.
बरं, हे काय वाचून दाखवा बर.
हे वय तर बघा मित्रांनो, हे काय आहे?
काय आहे?
समजा की काय असलं कसलं लिहिलंय.
मॅडम म्हणते ती बरोबर आहे मला वाटते.
हे कुठल्या भाषेत लिहिलंय नेमकं?
पवनचे पप्पा मराठीत लिहिले, पवन Bhagwat gude म्हणून.
हे मराठीत असलं असतंय होय?
मग काय गायबान्यानं इंग्रजी येतं का तुम्हाला?
हा, इंग्लिश येतं मला. खडून एवढा जोर द्यायचा नसतो पाटीवर.
का?
ती खराब होती पाटी, पेन्सिल जादा जाती असं आमच्या मिस म्हणते ते, म्हणून सांगितलं तुम्हाला.